पोरो, सबर का फल मीठा होता है, पण नेमकं किती दिवस सबर करायचा हा लय मोठा प्रश्न आहे. दीड वर्षापूर्वी महावितरण महापारेषण या पदाची जाहिरात आली, पाच हजारापेक्षा अधिक जागा आणि सतराशे पेक्षा अधिक जागा. आता मूळतः तुमच्या त्या फील्डचं मला नॉलेज नाही, पण विषय विद्यार्थ्यांचा आहे आणि म्हणून त्यासाठी दीड वर्षापूर्वी तुम्ही जागा निघल्या, जागा काढल्या, जागा काढल्याच्या नंतर सरकार शिंदे साहेबांचं होतं आणि मग याच्यामध्ये एक फॉर्म भरण्यासाठी पोराला एक हजाराचा डी डी होता. प्रत्येक पोराने अंदाजे दोन फॉर्म भरले आणि प्रत्येकानं दोन दोन हजार रुपये त्या लेकरानं घातले. त्यानंतर जवळपास दोन लाखापेक्षा अधिक लेकरं ह्या परीक्षेसाठी फॉर्म भरलेले आहेत आणि मग यांची परीक्षा आज घेऊ उद्या घेऊ असं म्हणता म्हणता एक वर्ष ओलांडलं. याच्यानंतर कोण सत्तेत येणार, कोण सत्तेत जाणार, कोणाची खुर्ची वाचणार, कोणाची खुर्ची है ना गायब होणार, याच्यासाठी तुमचे भांडणं चालू होते. आणि हे भांडणं चालता चालता पुढं विधानसभा आली, लोकसभा आली. लोकसभेनंतर आम्हाला वाटलं, पण लगेच पुन्हा एक दीड महिन्यामध्ये तुम्ही काय केलं, आचारसंहिता लावली आणि लगेच विधानसभेचा खेळखंडोबा झाला. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर तुमचं आलेलं सरकार, काल जवळपास छत्तीस कॅबिनेट मंत्री आणि जवळपास सहा राज्यमंत्री यांचा शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. आता दोन दिवसात तुम्हाला खातेवाटप भेटणार आहे आणि म्हणून विनंती आहे की या लेकरांचा रोष तुम्ही वाढून घेऊ नका. म्हणजे अंदाजे दोन लाख लेकरं ह्या प-, ही परीक्षा देणार आहेत आणि एखादं पोरगं खेड्यातून शहरात आल्यावर त्याला पहिला प्रश्न पडतो की मेसला पैसे कुठून आणायचे, रूमला पैसे कुठून द्यायचे. अलीकडं ग्रामीण भागातले गोरगरिबांचे लेकरं त्या बापाच्या सोयाबीन त्यानं कितीक दिवस साठवून ठेवली, पण तुमच्या मनावर कुठलाही परिणाम झाला नाही, तुम्ही काय भाववाढ केली नाही आणि त्यामुळं त्या शेतकऱ्याला पहिला प्रश्न आहे की माझ्या लेकराला दर महिन्याला चार पाच हजार रुपये द्यायचे कुठून. त्यानं क्लास केला, त्याची तयारीही पूर्ण झाली, तो लॅबमध्ये बसलाय, वारंवार घोकंपट्टी केलेला आहे आणि एकच गोष्ट वारंवार केल्यावर तुम्हाला माहिती आहे की शारीरिक परिसीमा, पठार अवस्था नावाचा प्रकार येतो आणि जर वारंवार असंच करत गेलं की ते लेकरू डिप्रेशनमध्ये जातंय आणि त्या काळात त्या डिप्रेशनमध्ये त्याला वाचवायला कोणी भेटलं नाही की ते मरणाला जवळ करते. मग जर एखाद्या पोराने मरणाला जवळ केलं तर त्याला दोषी ही सरकारी यंत्रणा आहे. आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाहीत, कुठल्याही पक्षाच्या विचारांचा पगडा आमच्या विचारावर नाही. फक्त आमच्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांची बेरोजगारी कमी करण्यासाठी तुम्ही जे भाषणं ठोकलात, कटिबद्ध आहे म्हणून सांगतायत, फक्त तीच गोष्ट हे करा. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना विनंती आहे, फक्त पोरो डिप्रेशनमध्ये जाऊ नका. एक भाऊ म्हणून सांगायलो, तुमचं कुठलंही आंदोलन काही जरी असेल तर मी सोबत असेल. फक्त पहिल्यांदा तुमची एकजूट करा, एकत्र या. मला सांगा कुठे यायचंय आहे ना, कुठं आंदोलन करायचंय, त्या आंदोलनाला सदैव तुमच्या सोबत असेल. कारण जिथं विद्यार्थी तिथं आपण.
हा पहिला आपला दृष्टिकोन आहे आणि त्याच्यापासून आपण कधीच बाजूला जाणार नाही, ही गोष्ट आवर्जून सांगायलो. म्हणून विनंती आहे पोरं, एवढ्या जणांचे मेसेज आले, अनेक जण डिप्रेशनमध्ये आहेत की एक भाऊ म्हणून सांगायलो, पहिल्यांदा डिप्रेशनमध्ये जाऊ नका. कुठलीही परीक्षा ही जीवनाची अंतिम परीक्षा नाही, आपल्या नशिबात आहे ते भेटणार आहे, मान्य आहे. आपल्या जीवनात संघर्ष करायचा आणि संघर्ष नेमका थांबवायचा आहे कुठं, खरंच याला ब्रेक नाही आहे. त्याच्यानंतर आपण अभ्यास करणं आपल्या हातात आहे, है ना, क्लास लावणं आपल्या हातात आहे, लॅबमध्ये बसणं आपल्या हातात आहे, पण चला नोकऱ्या काढणं आपल्या हातात नाही. त्यासाठी कुठंतरी यांच्या मनाला वाटावं आणि आपल्या ह्या संघर्षाचा विचार त्यांनी करावा. पहा, एक हजार दोन हजार फीस देऊ देऊ पोरगं बेजार आहे, <clears throat> लॅबमध्ये बसण्यासाठी पैसा नाही, मेसवर गेलं तर महिना संपल्यावर मेसवाला कारकूर करतो, रूम मालक कारकूर करतो, बापाकडे पैसा मागावा तर बापाच्या खिशाला देखील छिद्र आहे. आणि अशा अनेक संकटातून पोरगं विचार करते की ज्या वयात मला घराचं चित्र बदलायचं आहे त्या वयातही माझा संघर्ष चालू असेल तर मला संपलेलं बरं. पण पोरो, जान है तो जहाँ है. मी आवर्जून सांगायलो सदैव तुमच्यासोबत आहे. आपल्याला लवकरच या संदर्भात आंदोलन असेल ते करायचे. तत्पूर्वी आपल्याला ट्विटर कॅम्पिंग करायची आहे आणि म्हणून आपलं जे ट्विटर आहे पहिलं बंद पडलं होतं, त्याला दहा हजार काहीतरी फॉलोअर होते है ना, पण आपलं जे नवीन ट्विटर काल परवा ज्या याच्या अगोदर बी आपण महाशर महापारेषणच्या एक ट्विट त्यावर केलं होतं. तर एक विनंती आहे तुम्हाला की बाबा की याच्यामध्ये आवर्जून सांगायलो की आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर एक काम करा है ना. मग टेलिग्राम चॅनलवर काय काम करा तर महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, आपलं टेलिग्राम चॅनल आहे विठ्ठल, ही स्पेलिंग लक्षात घ्या, हां, kangane sir. याच्यावर मी काय केलंय तर ट्विटरची लक्षात घ्या आपली लिंक टाकली आहे आणि त्या लिंकवर जाऊन पहिल्यांदा काय करा, त्याला फॉलो करा. म्हणजे फॉलो केल्यावर काय होईल की आपल्याला जे ट्वीट करायचे मग त्यामध्ये आपल्याला रिट्वीट करायचे. पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन सी एम आणि मंत्रिमंडळामध्ये याच्या अगोदर हे जे ऊर्जा खातं ज्यांच्याकडे होतं है ना, ते नंतर बोलायचं आपल्याला त्याच्यावर. तर या लोकांना पहिले काय करायचं आपल्याला ट्वीट करायचे, त्याच्या खाली तुम्ही रिट्वीट करायचे. आणि ते करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा एवढे जे पोर आहेत हे महापारेषण महावितरणची भरती देणारे, तुम्हाला विनंती आहे की आपण एवढा टप्पा पार केला तरच त्याचं इम्प्रेशन पडते. तेव्हा कुठंतरी हे मीडियावर दाखवल्या जाते की कोणीतरी बाबा ह्या लेकरांचे लय मोठे प्रश्न आहेत आणि म्हणून त्या संदर्भात एक ट्वीट वारंवार धडकायले मुख्यमंत्र्याच्या नावानं, उपमुख्यमंत्र्याच्या नावानं, त्यासाठी आपली तेवढी आकडेवारी एका तासामध्ये व्हायला पाहिजे, तेव्हा कुठंतरी मीडिया त्याला उचलते. आणि एक लक्षात घ्या, घरात बसून है ना व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवल्यानं असं केलं आणि तसं केल्यानं काही धतुरा फरक पडत नाही. कळलं का? तुमचा आवाज मीडियानं उचलला पाहिजे आणि मीडियानं उचललेला आवाज मंत्रिमंडळाच्या लक्षात आला पाहिजे. त्यासाठी आपल्या आवाजात धमक लागते, गर्दा लागतो. आणि म्हणून विनंती आहे, पहिले आपण जे ट्विटर कॅम्पिंग करायलो त्यामध्ये मी जे सांगितलं याच्यात मी लिंक पाठवली आहे, खाली या व्हिडिओमध्ये पण लिंक पाठवलो, त्याच्यावर जायचं, त्याला फॉलो करून मग तुम्हाला मी विचारणार काय ट्वीट करायचे, पुन्हा एक व्हिडिओ घेणार लाईव्हमध्ये, तुम्हाला सांगणार त्या ग्रुपमध्ये मी आहे. आणि मग तो जे आपल्याला कशा संदर्भात आहे, कोणती परीक्षा घ्यायची, किती दिवसात घ्यायला पाहिजे, आमचे किती पैसे आहेत, किती लेकरांचं नुकसान झालंय, नाहीतर लेकरांच्या काही बरं वाईट झालं त्याला दोषी कोण आहे, असा एक पॅराग्राफ आपण लिहिणार आणि तो आपण ट्वीट करणार. कोणाला करणार तर C M, deputy C M आणि मंत्रिमंडळामध्ये जे जे लोक आता शपथ घेणार आहे एवढ्याला. त्याच्यानंतर काही मीडिया असतील, त्यामध्ये ए बी पी माझा असेल है ना, त्याच्यानंतर साम टी व्ही असेल, तर हे जे प्रमुख मीडिया असेल यांना देखील आपण ट्वीट करणार, जेणेकरून मीडिया आपलं ट्वीट उचलल. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक लाख धन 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 ट्वीट पाहिजे. केवळ बोलल्यानं बोलबच्चन होत नसते, आपण जागरूक व्हा, सर्व एकत्र लढूया. मी आवर्जून सांगालो की बाबा ह्या पोरानं मराठीचा, गणित बुद्धिमत्तेचा है ना छान अभ्यास केलाय, त्याच्यानंतर त्याच्या I T आयचा जो सिलेबस आहे त्याचा अभ्यास केलाय. फक्त ते वाट पाहिले की सर एकदा परीक्षा होणं गरजेचं आहे, मायबापाला स्वप्न दाखवलंय, लवकर लवकर लागलो की गावात बढियापैकी बँड लावायचा, माझ्या अंगावर बी गुलाल पडला पाहिजे आणि लय बळ आलं हे का नाही, हे गाणं वाजलं पाहिजे. त्यासाठी माझा संघर्ष चालू आहे, अभ्यास चालू आहे, फक्त परीक्षा घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आमचं पोरगं बेजार आहे, तर ती परीक्षा नक्की होईल. त्यासाठी आपला आवाज त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. पहिलं आपलं पहिलं काम ट्विटर माध्यमातून करू. दुसरं काम आपल्याला एकच आपले हक्क मागण्यासाठी रस्त्यावर येणं, संविधानिक मार्गाने आंदोलन करणं आणि आपली बाजू सरकारपर्यंत पोहोचणं. तुमच्या कुठल्याही मागणीमध्ये, कुठल्याही आंदोलनामध्ये, कुठल्याही लढ्यामध्ये मी सदैव सोबत आहे हा शब्द इथून द्यायलो. ओके. हा, आता दोन तीन दिवसात मंत्रिमंडळ कोणतं खातं कोणाकडे याची विभागणी होईल आणि लगेच आपण आपलं पाऊल उचलूया. पहिल्यांदा ट्विटर आहे ना, त्यानंतर बाकीचे पावलं. फक्त तो ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये कळवा काय करायचं, मी सदैव तुमच्यासोबत असेल. ओके, धन्यवाद.